आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका मुरबाड तालुक्यात महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढणार असून ही निवडणूक सगळे सत्ताधारी एका बाजूने आणि जनता अशी होणार असल्याचे नवनियुक्त ठाणे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष चेतनसिंग पवार यांनी सांगून नुकताच बिहार विधानसभाचा रिझल्ट आणि मागील महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांचा रिझल्ट यांच्यात साम्यता असून निवडणूक आयोग भाजप आयोग असल्याची टीका चेतनसिंग पवारांनी मुरबाडमध्ये पत्रकार परिषदेतून केली.
येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी कशी तयारी केलेली आहे?
महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्या ठिकाणी जसं राज्यामध्ये सुरू आहे तशा पद्धतीनं आपल्या मुरबाड तालुक्यामध्ये आम्ही प्रयत्न करतोय सगळ्या जिल्ह्यामध्ये ते शक्य झाले पाहिजे. तर सगळ्या जिल्ह्यामध्ये देखील प्रयत्न होतो. जिल्ह्याचा चार्ज माझ्याकडे परवा दिवशी आल्यामुळे जिल्ह्याचं आता मला त्या ठिकाणी माहिती घेतोय मी माहिती बऱ्यापैकी घेतली. 2-3 तालुक्यामध्ये महाविकास आघाडी होते, 1-2 ठिकाणी प्रॉब्लेम आहे, परंतु तो देखील सॉर्ट आउट होईल. मुरबाड तालुक्यात तर महाविकास आघाडी होणारच आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये RPI secular देखील त्या ठिकाणी असेल आणि कम्युनिस्ट पार्टी देखील त्या ठिकाणी असेल आणि अजून कोणी ज्यांना इच्छुक आहे ते सगळी चर्चा त्या त्या स्तरावर सुरू आहे. कदाचित वेगळं समीकरणही तुम्हाला बघायला मिळेल येत्या काळामध्ये मुरबाड तालुक्यामध्ये.
राज्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अनेक अशी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी यांच्यामध्ये काही समीकरणं जमलेली आहेत आणि त्यांची युती होऊन त्या ठिकाणी ती लढत देत आहेत. मुरबाडमध्ये सुद्धा असं काही चमत्कार पाहायला मिळेल का?
मिळू शकतो. येणारा काळ त्या ठिकाणी त्याला उत्तर देईल आपल्याला. आम्ही वैचारिक धागा म्हणून त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत, परंतु येत्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की एक बाजूला इकडे जास्त वजन झाल्यामुळे कदाचित आपण नवीन काहीतरी समीकरण या ठिकाणी तालुक्यात बघायला मिळेल आपल्याला.
म्हणजे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये तुम्ही शिंदे गटाबरोबर युती करण्यास इच्छुक आहात का?
नाही, तो प्रश्न आता नंतरचा आहे. सध्या आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच त्या ठिकाणी आमची जी आहे राज्यावर आणि इंडिया आघाडी म्हणून CPM म्हणून जे आहे ते सुरू आहे, त्याच्यावर आमची सगळी चर्चा सुरू आहे. त्यामुळे आजपर्यंत माझ्याशी कुठली चर्चा झाली नाही.
कुडवले गटामध्ये मातब्बर उमेदवार असल्या कारणाने आपली पुढची रणनीती कसं असणार आहे जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये?
हे बघा, ही निवडणूक ही सगळे सत्ताधारी एक बाजूनी आता जे झालेत ते आणि जनता अशीच निवडणूक होणार आहे. माझ्यासारखा सर्वसामान्य घरातला उमेदवार तिथं संभाव्य उमेदवार म्हणून प्रयत्न करतोय, परंतु मला वाटत नाही ती निवडणूक माझ्या विरुद्ध कुठल्या तरी उमेदवाराविरुद्ध होणार आहे. त्या सगळ्यांच्या विरुद्ध त्याच कुडवली जिल्हा परिषद गटातली नाहीतर तालुक्यातली जनता त्या ठिकाणी उतरणार आहे.
नेमकं कुठले मुद्दे घेऊन आपण या ठिकाणी निवडणूक लढवणार विकासाचे?
जिल्हा परिषदच्या अनुषंगानं, पंचायत समितीच्या अनुषंगानं आता आपल्याला माहिती आहे की हे सरकार जे आहे हे सरकार येऊन किती दिवस झाले. आता वर्षभर त्या ठिकाणी नोव्हेंबरमध्ये, मागच्या नोव्हेंबरमध्ये आम्ही लोक त्या ठिकाणी विधानसभेचा प्रचार करत होतो. आता एक वर्ष त्या ठिकाणी झालं.
एक वर्षामध्ये शेतकऱ्यांची काय अवस्था आहे, आपल्या तालुक्यात आपण पत्रकार बांधव सगळे सक्रिय असता, आपल्याला माहिती आहे आपल्या भात पिकाची काय अवस्था आहे, आपले जे भाजीपाला करतात त्यांची काय अवस्था आहे. आज त्यांच्यासाठी कुठल्याही पद्धतीची कुठल्याही घोषणा त्या ठिकाणी त्यांनी केली आणि ती आपल्यापर्यंत पोहोचली असं आजपर्यंत झालेलं नाहीये. तर आता कदाचित त्यांची काय भूमिका आहे, आता परत घोषणा करतील आणि मग निवडणुका लावतील, असं काय होतंय का? मग ह्या गोष्टी आम्ही शेतकऱ्यांपर्यंत त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत की आपला मुरबाड तालुका हा शेतकरी, कामगार आणि शेतमजुरांचा तालुका आहे. त्यामुळे हे तिन्ही घटक आम्ही त्या ठिकाणी सोबत घेऊन जाणार आणि त्यांच्या अडीअडचणी ज्या आहेत या सरकारच्या, राज्य सरकारच्या, केंद्र सरकारच्या यांच्या जे धोरणं आहेत फक्त त्यांना भांडवलशाही तयार करायची आणि ते पण किती भांडवलशाही, तर एक दोन लोकांच्या हाती त्या ठिकाणी सत्ता देशाची आणि आपल्या राज्याची त्या ठिकाणी त्यांना द्यायची आहे.
मीटिंग मीटिंग चालू आहे, मीटिंग चालू आहे, मीटिंगमध्ये.
त्याच्या विरुद्ध आमचा सगळ्यांचा लढा त्या ठिकाणी असेल.
साहेब, बिहारमध्ये जो रिझल्ट लागलेला आहे महायुतीच्या बाजूने, त्याचा इम्पॅक्ट ग्रासरूटला म्हणजे खालच्या स्थानिक स्वराज्यावरती होऊ शकतो परिणाम?
आता बिहारच्या निवडणुकीचा रिझल्ट आणि महाराष्ट्राच्या निवडणुकीचा रिझल्ट हा किती सेम आहे, त्याच्यामध्ये किती सेम साम्यता आहे आपल्याला लक्षात येईल की विरोधकांना ठेवायचंच नाही.
समजा.
मग ते बाय हुक ऑर क्रुक म्हणजे काय, सरळ निवडणुका होतात का यामध्ये? सरळ निवडणुका होतच नाहीयेत. अहो, ज्या ठिकाणी निवडणूक आयोग म्हणजे शेड्यूल ठरवायचं ते पण त्यांच्या नियोजनानुसार. याच्या आधी बिहारमध्ये निवडणुका 6-6 फेजमध्ये व्हायच्या विधानसभेच्या, यावेळेस 2च फेजमध्ये झाल्या. जर इथं वोटरही ठरवले जाणार, निवडणूक आयोग ठरवतोय वोटर, मतदार कोण असतील हे पण निवडणूक आयोग ठरवतोय. आज आपण पत्रकारांनी सगळ्यांनी अभ्यास केला असेल या 2-3 दिवसामध्ये, आरजेडीची मतांची संख्या बघितली आणि नितीश कुमारांची मतांची संख्या बघितली तर त्याच्यामध्ये फरक आहे. आज काँग्रेसला जे मतं मिळाले ते आणि LJP म्हणजे रामविलास पासवान यांचा मुलगा चिराग पासवान यांना जी मतं मिळाली ती, याच्यामध्ये किती फरक आहे तुम्ही बघून घ्या. आणि त्यांच्या आलेल्या जागा ह्याच्यामध्ये किती फरक आहे. म्हणजे ही जे आहे ना पूर्णपणे मॅन्युप्युलेशनचं काम आहे. म्हणजे अगदी वोटर कोण असतील इथपासून तर मग शेड्यूल कसं असेल, बरोबर उद्या मतदान येणं, आदल्या दिवशी दिल्लीमध्ये त्या ठिकाणी ब्लास्ट होतोय आणि नावं संभाव्य कोणाची येतात तर विशिष्ट एका धर्माची नावं आणण्याचं काम केलं जातंय की ज्याचा लगेच फायदा बिहारमध्ये उद्या होणार आहे. अरे मग तुम्ही तर इतके कणखर आहेत, तुम्ही तर इतके देशामध्ये कुठंच काही होत नाही असं सांगताय आणि लगेच दिल्लीमध्ये अगदी देशाच्या राजधानीमध्ये ब्लास्ट होतोय. तुम्ही दोघेही जण तिघेही जण निवडणुकीमध्ये असता, म्हणजे सर्वसामान्य लोकांची चर्चा हीच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला माहिती आहे आपल्याकडे जशी लाडकी बहीण आली तशी तिथं त्यांनी काहीतरी वेगळं केलं आणि 10,000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये केले. पत्रकार म्हणून आपल्याला माहिती आहे की कुठल्याही आर्थिक लाभाच्या योजना निवडणुकीच्या आचारसंहितेत नसतात, परंतु त्यांनी म्हणजे राज्य सरकार बिहारच्या आणि केंद्र सरकार यांनी दोघांनी निवडणूक आयोगावर प्रेशर आणून त्या ठिकाणी असं केलं की ज्या योजना निवडणुकीपूर्वी सुरू झाल्या त्या योजनांचे पैसे त्या योजनांचे पैसे कंटिन्यू, म्हणजे उद्या मतदान आहे तरी आज दुपारपर्यंत त्या ठिकाणी महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आले 10-10 हजार रुपये. म्हणजे इतकं निवडणूक आयोग, म्हणजे ते निवडणूक आयोग म्हणताच येणार नाही, ते भाजपाचाच आयोग आहे. त्यामुळे ते रिझल्ट आपल्याला महाराष्ट्रासारखेच त्या ठिकाणी आले. परवा दिवशी मी संगमनेरला होतो, बाळासाहेब थोरातांसारखा माणूस पडतो आणि एक तरुण माणूस निवडून येतो, याला काय आपण बघणार? आणि त्यांचं काम काय आहे आपल्या सगळ्या लोकांना, आपण जातो त्या विभागामध्ये, आपल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे हे निवडणूक आयोगाच्या निकालावर कोणाचाही विश्वास नाही. बिहारमध्ये आमच्याकडे काम करणारा माणूस आहे, तो कटिहार जिल्ह्यामधला आहे, त्यांनी स्पष्ट मला सांगितलं की आमच्याकडे वोट चोरी झालेली आहे, स्पष्टपणे.
परंतु वोट चोरी होते.
लोक जर बोलले तर ते काय म्हणतात, विरोधी पक्ष मुद्दाम विरोध करायचा म्हणून करतोय. हे ज्या दिवशी जनता निवडणूक हातात घेईल, जशी आता ह्या येत्या निवडणुका जनता जशी हातात घेणार आहे सगळ्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध, तशी जनता ज्या दिवशी या उतरेल त्या दिवशी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये बिहारची जी प्रक्रिया झालेली त्याच्याबद्दल काय वाटतं, अशी होऊ शकत नाही का आपल्याकडे?
हे बघा, त्यांनी जर ठरवलं कारण की आता तो प्रश्न आहे देशाच्या निवडणूक आयोगाचा, कुठला विधानसभा आणि लोकसभा या देशाच्या निवडणूक आयोगाकडे असतात आणि या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या असतात त्या राज्याच्या निवडणूक आयोगाकडे असतात. त्यांना जर इतक्या खालच्या पातळीवर जायचं असेल आणि इतक्या खालच्या पातळीवर जर बिहारसारखं करायचं असेल तर समजायचं या देशामध्ये लोकशाही संपुष्टात आलेली आहे, तिला सांगण्याची काहीच आवश्यकता नाही. जर ते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत जर करत असतील आणि नगरसेवकांच्या याच्यामध्ये पण जर असं करत असतील तर मग काय देशामध्ये लोकशाही राहिलीच नाही असंच समजायचं.
साहेब, सुभाष पवारांनी निवडणुकीच्या तोंडावरती भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. घटक पक्षाचे ते उमेदवार होते मागच्या वेळेस. तुम्ही या त्यांच्या प्रवेशामुळं कपिल पाटील, कथोरे साहेब आणि सुभाष पवार हे तिघे मोठे नेते एकत्र झालेले आहेत. तुम्ही आव्हान म्हणून बघताय या निवडणुकीकडे?
100% कुठलीही निवडणूक आव्हानच असते आणि हे आव्हान 100% आहे, कारण की इतके मोठे मातब्बर नेते सगळे जे कायम एकत्र असतात, वर्षानुवर्ष कायम एकत्र ज्यांनी निवडणुका लढल्या ते लोक एकत्र आल्यावर आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना त्या ठिकाणी आव्हान आहेच.
आपण पाहतात लाईफ अस्मिता TV news, उमेद नव अस्तित्वाची.